हे आहेत फणसाच्या बिया. हे बघा, इकडे भरपूर आहेत. ह्याला इकडे आठड्या बोलतात. आतड्या नाही, कोंबड्याची आतड्या नाही मिळत हा, आठड्या. त्या आज आम्ही फोडणार. पहिल्यांदा फोडणार फोडणार त्याच्यानंतर हे त्याच्यावरचं काढायचं साल. साल काढून तू काढशील का?
हम्म.
त्या जमाने
काढून ठेवा.
पहिल्यांदा फोडून ठेवतो. आज त्याची आम्ही भाजी बनवणार आहे, recipe. सोलून झालेले आहेत, ठेचून पण झालेले आहेत, जरासे राहिले आहेत. हे बघा, ही तिची वरातली सालं आहेत, ती काढलेली आहेत. अजून आपल्याकडे एवढ्या बाकी आहेत, त्यानंतर करू. जरा बारीक करून घेऊ. हे एवढ्या कापलेल्या आहेत, विल्याने कापून घेऊ जरा बारीक बारीक. नंतर मग कुकरला लावायला बरे. कुकरमध्ये करणार आहेत आपण. बारीक करून झाले आहेत, अजून आहेत जरासे. बारीक केल्यावर कुकरमध्ये शिजवणार. कोकणातील recipe बनवायला चालू आहे. आपल्याकडे फक्त शिजवून खातात, इकडे भाजी करून खातात. फणसाचे बिया हे एवढे आहेत अजून. शिजवून पण खातात आणि भाजी पण करून खातात. आता कुकरला लावणार. कुकरमध्ये टाकल्यात, त्याच्यामध्ये पाणी आहे. जेवढ्या बिया आहेत तेवढं पाणी घेतलं आहे शिजण्यासाठी. मिरची, कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे.
बिया पण शिजवून झालेल्या आहेत, चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत. पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता, कांदा, मिरची टाकून घेतलेलं आहे. जरा ते ढवळत राहायचं, चांगला कांदा भाजेपर्यंत ढवळत राहायचं ते. जराशी हळद टाकलेली आहे, तिखट, त्याच्यामध्ये बिया टाकलेल्या आहेत, आठड्या फणसाच्या बिया. मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर शिजत ठेवलेलं आहे, हे पाहू शकता. जवळजवळ आपली रेसिपी तयार झालेली आहे. त्याच्यावर कोथिंबीर टाकलेली आहे. जरा ढवळून घेतो.
आणि व्हिडिओ काढता काढता अचानक.
व्हिडिओ काढता काढता अचानक लाईट गेली, त्यामुळे थोडासा अंधार आलाय. पाऊस पण भरपूर झाला आहे, लगातार दोन दिवस झाले, रेड अलर्ट. आणि अशा प्रकारे आपली रेसिपी फणसाच्या बियांची भाजी तयार झालेली आहे. जरा टेस्ट करतो बरं कशी लागते, जरा टेस्ट करतो कशी लागते बरं. हम्म, भारी झाले, एकदम मस्त. तुम्ही पण या खायला, तुम्ही पण बनवून खा. बिया भेटल्यावर नुसत्याच शिजवून खाण्यापेक्षा भाजी करून खा. एक वेळची भाजी तयार होईल मस्त छानशी, बिना खताची, ती पण नॅचरल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि भाजी खायला पण विसरू नका. धन्यवाद.